कोस्टे आवरा शहर जाने तालुका निलंगा हद्दीतील घटना असून यातील पीडित मुलगी अल्पवयीन ही आठ वर्ष दहा महिन्याची आहे सदरची घटना ही सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीची दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडलेली घटना आहे त्यानंतर यातील पीडित मुलीचे आई आणि वडील पीडित मुलीसह काल दिनांक सत्तावीस रोजी पोस्टेला सकाळी हजर आले वरून त्यांच्या यातील पीडित मुलीच्या वडिलांच्या जबाबवरून यातील आरोपी विरोधात काल दिनांक नंबर एक आणि पोक्सो गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल होताच या तीन नमूद आरोपी हिमा शेख वय वर्ष अठ्ठावीस राहणार हलगडा तालुका निलंगा या तात्काळ ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक सत्तावीस दोन रोजी अठरा तेहतीस वाजता अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर यातील पीडित मुलीस तात्काळ वैद्यकीय तपासणी कामी उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे पाठवून वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे वैद्यकीय तपासणी करून सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब अॅपर पोलीस अधीक्षक राजेंदे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी फॉरेन्सिक वॅन टीम बोलावून घटनास्थळाचे परीक्षण करण्यात आलेले आहे शासकीय पंचा समक्ष सदर गुन्ह्याच्या घटनास्थळ पंचनामा करून यातील आरोपी तात्काळ अटक करून आरोपीची व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी uh, करून वैद्यकीय अधिकारी यांनी uh, यातील पीडित मुलीस प्रकृती स्थिर असल्याने तिला डिस्चार्ज दिलेला आहे त्यानंतर यातील आरोपी आज रोजी मानवी अतिरिक्त सत्र न्यायालय निलंगा यांच्या समक्ष हजर केल्या असता मान्य न्यायालयाने सदर आरोपीला दिवसाचे आर दिले सीन तीन तीन, आ, आ, तीन मार्च पर्यंत तीन दिवसाचा आर दिलेला आहे सदर आरोपी सध्या पोस्टला सी मध्ये आहे सदर मुलांचा तपास सुरू असून यातील आरोपीच्या पूर्ण तपासणी करण्यात आलेली आहे पीडित मुलीची प्रकृती स्थिर आहे